नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या कारवाईची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
लोणावळा नजीक असलेल्या बंगल्यावर अश्लील चित्रफीत बनवणाऱ्या 15 जणांवर लोणावळा ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली आहे. लोणावळा नजीक असलेल्या बंगल्यावर संगनमताने अश्लील चित्रफीत बनविणाऱ्या 15 जणांसह त्यांना बंगला भाड्याने देणाऱ्या 3 जणांसह लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीसचे उपनिरीक्षक भरत भोसले यांनी सरकारी फिर्याद दिली आहे. त्यानुसार विष्णू मुन्नासाहेब साव वय 30 राहणार कोलकाता, जावेद हबीबुल्ला खान वय 30 वय 35 राहणार उत्तर प्रदेश, अलका राज के राजन वय 23 राहणार दिल्ली, नेहा सोमपाल वर्मा वय 38 राहणार उत्तर प्रदेश, रिया वास गुप्ता राहणार दिल्ली, बुद्धसेन बरदानीलाल श्रीवास वय 29 राहणार चंद्रपूर, समीर मेहताब आलम वय 26 राहणार उत्तर प्रदेश, अनुप मिथिलेश चौबे वय 29 राहणार मुंबई, रामकुमार श्री भगवान यादव राहणार रोंड सिटी हरियाणा, वीना भारत पोवळे वय 32 राहणार ठाणे, मैनाज जाहिद हुसेन खान वय 28 राहणार पालघर, राहुल सुरेश नेवरेकर वय 38 राहणार ठाणे, अनिकेत पवन शर्मा वय 19 राहणार पलसाना सुरत, वंशज सचिन वर्मा वय 21 राहणार डेहराडून, मनीष हिरामन चौधरी वय 20 राहणार हरियाणा यांच्यासह बंगला चालक सुखदेव चांगदेव जाधव वय 52 राहणार मळवली मावळ, आकेश गौतम शिंदे वय 32 राहणार मळवली मावळ व सनी विलास शेंडगे वय 35 राहणार मळवली मावळ यांच्या विरोधात सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 29 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या पूर्वी पाटण गावाच्या हद्दीत असलेल्या अर्नव व्हील या बंगल्यात सदरचे अश्लील चित्रीकरण करण्यात आले असल्याचे लोणावळा ग्रामीण पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलीसचे अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ अधिकचा तपास करीत आहे.
काल लोणावळा ग्रामीण पोलिसांनी एक अशा प्रकारचे क्लिप्स आणि व्हिडिओज बनविणारे जे अश्लील कंटेंट्स आहेत अशी एक टोळी पकडलेली आणि त्याच्यामध्ये महिला पुरुष हे दोन्ही प्रकारचे आरोपी करण्यात आलेले आहेत. यामध्ये गुन्हा दाखल आहे आणि एकूण माझ्या माहितीप्रमाणे 13 आरोपी यामध्ये सामील आहेत. त्यामधल्या आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे. हे सर्व आरोपी बहुतेक महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातून आलेले आहेत आणि यांची ही टोळी संघटितरित्या ही गुन्हे करत आहे आणि याचे कंटेंट्स ऑनलाईन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आहेत त्याच्यावर ते प्रसारित करतात आणि त्याच्यातून त्यांना आर्थिक फायदा होतो अशी प्राथमिक माहिती आहे. या संवेदनशील प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे आणि ही टोळी आणखी देशामध्ये कुठे कुठे असा उद्योग करत आहे, यांचा व्यापार कसा चालतो आणि यामध्ये कशा प्रकारे एजंट्स गुंतलेले आहेत हे सगळा उलगडा तपासादरम्यान करण्यात येणार आहे. माझी विनंती आहे की लोणावळा शहर आणि परिसरातील नागरिकांनी अशा अवैध प्रकरणांची किंवा व्यवसायाची माहिती असल्यास त्वरित आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवावे किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना कळवावे किंवा डायल 112वर माहिती द्यावी. पोलीस खाते अशा अवैध व्यवसायाला समूळ नष्ट करण्यास कटिबद्ध आहे.
नमस्कार. पुणे ग्रामीण पुलिस दल के पुलिस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर के मार्गदर्शन में लोनावला उप विभाग के लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में मलवली एरिया में पाटन गांव में एक बंगलों के ऊपर कल लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के पुलिस निरीक्षक किशोर धुमाल, PSI Bharat Bhosle, ASI Darekar और ASI Walunjkar वहां पे एक गोपनीय इंफॉर्मेशन मिलने के बाद वहां चेक करने के लिए गए थे. वहाँ ये सामने आया है कि वहाँ 15 लोग पॉर्न फिल्म की शूटिंग कर रहे थे और उनका ये मकसद था कि वो शूटिंग करके जो वेबसाइट्स और ऐप्स है उनके ऊपर वो पब्लिश करने की तैयारी वो कर रहे थे. तो फिर हम लोगों ने 15 लोगों के ऊपर कार्रवाई किया है. उनके साथ साथ जो केयरटेकर और जो चलाने वाले लोग हैं, 3 लोग, उनके ऊपर भी हम लोग ने कार्रवाई किया है. टोटल 18 लोगों में से 13 लोगों को हम लोग ने अरेस्ट किया है और 18 लोगों के ऊपर हम लोगों ने IPC 292, 293 और IT act K 67, 67A और indecent representation of women act K section 3, 4, 6, 7 के अंतर्गत हम लोग ने गुना दाखिल किया है. और ये चेन कैसा है और कौन-कौन इसमें इन्वॉल्व है, इस पूरे को पता करने के लिए हमारा फर्दर इन्वेस्टिगेशन चालू है और इन्वेस्टिगेशन पुलिस निरीक्षक किशोर धुमाल कर रहे हैं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.